जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची खुशखबर आलेली आहे. PM Kisan हप्ता बुधवारी जमा होणार आहे. हो, 19 तारीखला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे, पण या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही. कोणते आहे ते शेतकरी, तर चला जाणून घेऊया कोणते आहे. ज्या शेतकरींचे e-kyc झाली नसेल अशा शेतकऱ्यांना 2000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. म्हणून लवकरात लवकर तुम्हाला e-kyc करायचं आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन PM Kisan e-kyc करून घेणे आवश्यक आहे. हे शेतकरी जे KYC करणार नाही त्यांना पैसे मिळणार नाही. अधिकारी वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही KYC करू शकता किंवा PM Kisan mobile app आहे त्या माध्यमातून देखील तुम्ही e-kyc करू शकता किंवा तुमच्या जवळच्या सेंटरवर जाऊन देखील तुम्ही e-kyc करू शकता. e-kyc केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही हे 100% आहे. म्हणून माझ्या लाडक्या बांधवांनो, e-kyc नसेल तर PM Kisan 2000 रुपये तुमचे थांबेल. म्हणून लवकरात लवकर तुम्ही e-kyc करून घ्या. प्रतीक्षा संपलेली आहे. PM Kisan योजनेचे 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, 19 नोव्हेंबरला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरू होणार.
जम्मू कश्मीर के 8.5 लाख किसान भाई और बहनों के खाते में लगभग 171 करोड़ रुपए की राशि अंतरित की जाती है, डाली जाती है।
बघा मित्रांनो, बाकीच्या राज्यात PM Kisan निधी वाटप झालेली आहे. लवकरच तुम्हाला देखील PM Kisan निधी वाटप होणार आहे. लवकरात लवकर e-kyc करून घ्या व आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.